शालेय जीवनापासून समाज सुधारणा होण्यासाठी पत्रकारांनी योगदान द्यावं, असं आवाहन राजस्थानचे राज्यपाल हरीभाऊ बागडे यांनी केलं.
पंढरपूर इथं व्हॉइस ऑफ मीडिया आणि VOM national forum यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार कार्यशाळेत राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे मार्गदर्शन करत होते. या कार्यक्रमाला व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रमुख संदीप काळे, उद्योजक राणा सूर्यवंशी, वरिष्ठ पत्रकार संजय आवटे, इस्कॉन पंढरपूरचे अध्यक्ष प्रल्हाद प्रभू, श्रीकृष्ण चैतन्य स्वामी महाराज, इस्कॉन सिकंदराबादचे अध्यक्ष सहदेव प्रभू यांच्यासह विविध जिल्ह्यांमधील पत्रकार उपस्थित होते. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी भारतीय संस्कृतीच्या नैतिक मूल्यांचा गौरव करताना सांगितलं की प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासकार, अभ्यासक आणि परकीय प्रवासी यांच्या लेखनातून भारतीय संस्कृती समृद्ध आणि नैतिक मूल्यांनी युक्त होती. पत्रकारांच्या भूमिकेवर प्रकाश टाकताना ते म्हणाले की नारद मुनी यांचा उल्लेख पहिले पत्रकार म्हणून करायला हवा. राष्ट्र, राज्य, शहर आणि गावाच्या विकासात पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. विकासात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारांनी काम केल्यास समाजात सकारात्मक बदल घडतो. या कार्यक्रमात राज्यभरातील विविध जिल्ह्यांमधील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक अनिल मस्के यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात आणि समारोपही राष्ट्रगीतानं करण्यात आला.